सकाळची सुरुवात. हिरवळीवर सूर्यकिरण पडतात. झाडावर छोटी चिमणी बसलेली. नॅरेटर. एका सुंदर सकाळी एक लहानशी चिमणी दाणे शोधत उडत होती. तिचं पोट भुकेनं कावळत होतं, पण मन मात्र आशेने भरलेलं होतं. मोती सापडतो. 0:20:0:45. चिमणी नदीकाठी उतरते. पाण्यात काहीतरी चमकतं. चिमणी आश्चर्याने, अरे बापरे, हे काय चमकतं? ती चोचीतून उचलते एक सुंदर मोती. चिमणी आनंदाने, वा, किती सुंदर आहे हा. द्विधा मनःस्थिती. चिमणी मोतीकडे पाहत विचार करते. चिमणी, पण हा मोती माझ्या भुकेला उपयोगी नाही. माझ्यासाठी तर एक साधा दाणा जास्त मोलाचा आहे. याचा मराठीत प्रॉम्प्ट बनवा. योग्य निर्णय. ती मोती तिथेच ठेवते आणि शेताकडे उडते. शेतात तिला भरपूर दाणे सापडतात. चिमणी समाधानाने, आज पोट भरलं आणि मनही शांत झालं. शिकवण. चिमणी झाडावर बसून आनंदाने किलबिलते. नॅरेटर. जी गोष्ट चमकतेच असं नाही की तीच आपल्यासाठी उपयुक्त असेल. खरी गरज ओळखणं हीच खरी शहाणपणाची खूण आहे. Screen text. मोल दिसण्यात नसतं, तर गरजेत असतं.